लोकसभा निवडणूक तोंडावर असताना मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. पाचोरा भडगाव तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी आज जळगावातील भाजप कार्यालयात मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. हा पाचोरा तालुक्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांच्याबरोबरच उद्धव ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. जळगाव शहरातील भाजप कार्यालयात मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते गळ्यात भाजपचे मफलर गळ्यात टाकण्यात येऊन शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश करण्यात आला.
ते उत्तम होईल. आपण कोणताही गोंधळ न करता खुर्च्यांवर स्थानापन्न व्हायचंय. बोलो भारत माता की, भारतीय जनता पक्षाचा. बाळकदेवळा तालुका पाचोरा येथील देखील कार्यकर्ते या ठिकाणी आज प्रवेश करीत आहेत.